मार्केट हलवून टाकतो लगेच सगळ्यांचं.
वा.
हाडाची काढ काय?
मी असला आहे, असा टुटटुटीत आहे. माझ्या आई मला प्रचंड खायला प्यायचा नाद आहे.
नमस्कार गड्यांनो, जय श्रीराम, जय हनुमान. मी पहलवान Ganesh Bhau. नेहमीप्रमाणे सूर्यदेवाचे दर्शन घेऊन आपण आपल्या कामाला निघालो. आम्हा ऐक देवा नको अन्य काही, कृपा छत्र राहो तुझे नित्य डोई, हृदयी भक्ती देई तनी कर्मशक्ती, आणि अंतरा माझे आत्मप्र.
काय काय
कशाला आलाय रे?
असं चालू.
असंच म्हणजे
तुझ्याकडे
कशाला माझ्याकडे आलाय? कशाला आलाय?
असंच तर.
व्हिडिओ व्लॉग बनवायला लागल्यापासून यांचं येणं जाणं लईच वाढले. यांना सारखं वाटतंय की भाऊनं यांना व्हिडिओत घ्यावं, पण असो, भावच आहेत आपले. लग्न करणार असलं का विचारतोय हा?
करणारच की लग्न.
काय तू होय? कशाला? आणि तुला पोरगी कोण द्यायचं?
देते.
कोण? तुझी तब्येत बघ, हाडाची काढ बघ. काय
करणार की बॉडी बघ.
कधी? उद्या चाल
नाही, उद्या यायला लगेच नाही, तू खाल्लं की लगेच येत नाही.
चांगला. सकाळी आलेल्या पोरांशी थोडीफार गंमत करून आपण आपल्या कामावरती म्हणजे क्रेशरवरती निघालो. गाडी भरून घेतली. नेहमीप्रमाणे आजही आपल्याला प्रचंड काम होतं. पहिली गाडी भरली आणि आम्ही गेलो सुरुवातीला रयत कारखान्यावरती. तिथं पहिली खेप उतली, तिथून झटदिशी मागं फिरलो. पुढची खेप अर्जंट असल्यामुळं आपल्याला लवकर जावं लागलं. धावत पळत का होईना आपण क्रेशरवरती वेळेत पोचलो. गाडी भरून आणली, गावामध्ये आलो. किरकोळ कामं होती ती केली. नंतर गाडी भरून आपल्या एका साईडवर स्लॅब होता, तिथं मटेरियल पोचवणं अत्यंत गरजेचं होतं. गँग येऊन पोचली होती. गाडी आणि ट्रॅक्टर हे एकाच साईटवर आज आले होते. दोघांनी एकमेकाला मदत केली, एकमेकाच्या गाड्या खाली केल्या आणि निघालो. सांगितल्याप्रमाणे आज प्रचंड काम होतं म्हणून आपली गडबड चालली होती. त्यातच मित्राचा फोन आला. मित्राला मदत करण्यासाठी आपण त्याच्यासोबत गेलो. फार अडचणीच्या ठिकाणी मित्राची खेप होती, ती खाली करून आपण परत आलो आणि आपल्या कामावरती निघालो. आज आपल्याला मराठवाडीचं धरण बघण्याचा योग आला. हे धरण वांग नदीवरती बांधलेलं आहे. हे धरण फार मोठ्या भागासाठी शेतीसाठी अत्यंत उपयुक्त धरण आहे. या धरणाच्या पाठीमागेच एक गाव आहे. त्या गावामध्ये आपल्याला खेप टाकण्यासाठी जायचं होतं. हे गाव अत्यंत डोंगरावरती आहे, घाट रस्ता आहे, म्हणून मी माझ्या जिवलग बालपणीच्या मित्राला घेऊन आलो होतो. मित्र फार दिवस भेटलो नव्हतो म्हणून अत्यंत नाराज होता. आता ऐकूया त्याचा नाराज होण्याचं नेमकं कारण काय आहे.
नाच करते की पब्लिक बिब्लिक असं करणार.
नात करते का पब्लिक? बर, अजून
अजून काय, तुम्ही मला शिकवा, बाकी काय नाही. मी करतो ब्लॉग बनवा,
काय शिकव? ब्लॉक नव्हे रे, व्लॉग ब्लॉग.
ब्लॉग मार्केट हलवून टाकतो लगेच सगळ्यांचं.
वा, बँजोवर होय, चांगला आहे.
बँक
अजून
तब्येत कमी झाली,
तब्येत झाली की एक नंबर बाबा. तू संग्राम चौगुले दिसतोस आता.
फोटो कसं दिसतो आपलं,
फोटो ब्रँडच, काय विषय
फोटोवर गाणी कशी असतात,
खतरनाक, काय विषय. तू चॉकलेट बॉय
स्टोरी लाईक का म्हणून करत नाही मग खतरनाक.
स्टोरी लाईक आता बघतोस की ड्रायव्हिंग मोबाईल बघा वेळ
पहिल्या स्टोरी लाईक करायचं, आता फोटो स्टोरी टाकल्यापासून काय लाईक करणं झालं.
स्टोरी करतो करतो की आता नाही. स्टोरी काय झालंय, मोबाईल गाणे बरोबर असते तुझ्यासारखी गाणीला का जगात कोण टाक.
गाणी बरोबर असतात काय नाईन्टीज आपलं कसं नाईन्टीज सॉन्ग.
नाईन नाईन्टी हा नाईन्टीन म्हणजे नव्वद सालची गाणी का? नाईन्टी म्हटलं म्हटलं आणि तुला काय झालं आणि बाकी.
डोंगरावरची खेप खाली करून आपण आता शेवटच्या खेपेला निघालो होतो. आपले मित्र वैभवदादा ढगाले हे सुद्धा आपल्याबरोबर आले होते. ते काय म्हणतायत ऐकूया.
काय झालं?
भाव आहेस, मी वैभव आहे. माझा दादा म्हणतात, भाऊला भाऊ म्हणतात.
ए वरना केवढं दिसतोय आई.
माझ्या लेबरावर जवळ मी असा कवळ्यात धरून दाबून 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 गुदमरून मारू शकतो असा माणूस आहे.
बर बर,
हा, मला काय बोलू नका. मी आपला असा तुटतुटीत आहे. माझ्या आई मला प्रचंड खायला प्यायचा लाडकं.
व्हिडिओ घेणार आहे सगळं.
काय?
आणि गड्यानो, तुम्हाला माहीतच आहे, कधी कधी आपल्या आत लपलेला गायक जागा होतो.
अनादि संस्कृती ही अनादि संस्कृती, रोज अरुण चंद्रमा आरती सौगवती, आरती सौगवती, धरुणी अभय सावली, आय भूमीच्या शिरी, हा युगे युगे उभा अचल राज हिमगिरी, चरणी अर्घ द्यावया सिंधू लहरी उसळती, सिंधू लहरी उसळती, ही अनादि.
भावांनो, दिवसभर कितीही काम करा, कितीही कष्ट करा, पण दिवसातला थोडा वेळ आपण ज्या मातीत, ज्या देशात, ज्या मातृभूमीवर जन्म घेतला त्यासाठी दिला पाहिजे. तो अगदी थोडा का असेना.
गड्यांनो, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. शरीरासारखी दुसरी संपत्ती कोणतीच नाही. काही कामानिमित्त आम्ही मॅन फ्लॅग फिटनेस जिममध्ये गेलो होतो. तिथंच आमचे गुरुवर्य दादाराव भेटले. दादाराव म्हणाले, आज आरती आहे, आरतीला थांबा. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आरतीला थांबलो. आरती म्हटल्यानंतर आम्ही तिथून निघालो. आज आमच्या मित्राच्या घरी दही धपाटा उसळ याचा बेत होता. सांग सांग, काय झालं?
हाय नाही तर उंदीर आहे, हळूहळू चला, नाही तर मोबाईलचा आवाज येऊ, ती बाहेर येईल. ती झोपले आता.
उंदीर कुठे आहे? उंदीर
हाय ना तिथं ती घर म्हणाय चालू झाले ना, तिथं उंदीर आहे.
केवढा आहे उंदीर?
मोठा.
होय.
लय चावतो.
उंदराची भीती बाळानं दाखवली, पण काय चला. आत किचनमध्ये एकदम धुमाकूळ चालला होता. गरम गरम दही धपाटा उसळ याचा बेत तयार होता. गड्यांनो, सगळं जेवण तयार झाल्यावर मग काय, दही धपाटा तव्यात, तव्यातनं डायरेक्ट भावानं ताटात आणि ताटातनं डायरेक्ट पोटात, मग काय धुरळाच. यूट्यूब चॅनेलची चर्चा चालली होती आणि मिस्त्रींना आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं होतं. बघूया मिस्त्री कसं सबस्क्राईब करतात.
चॅनल काय करायचं? हा,
सबस्क्राईब, सबस्क्राईब.
काय झालं? सबरा काय? सबरी काय?
असू द्या काय तर.
ऐक, सांगा की भारी वाटतंय ऐकाय. सबस्क्राईब.
सबस्क्राईब, सबस्क्राईब.
हा.
तर भावांनो, नेहमीप्रमाणे फिरून आल्याशिवाय आपल्याला झोप लागत नाही. आजचा दिवस फार मजेशीर गेला. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला? तर भावांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो. जय श्रीराम, जय हनुमान.